मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. बघा, या महिलेचा ब्लाऊज बघा किती व्यवस्थित बसलेला आहे. गळा जागच्या जागी आहे, शोल्डर जागच्या जागी आहे आणि कटोरी एकदम फेसोफेस बसलेली आहे. पदर घेऊन सुद्धा या महिलेचा छातीचा आकार किती व्यवस्थित दिसत आहे. असाच जर तुम्हाला ब्लाऊज शिवायचा असेल तर परफेक्ट कटिंग यायला हवी. एकदम परफेक्ट कटिंग कशी करायची तर मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती देणार आहे, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट कटिंग करता येईल आणि तुम्हालाही असाच ब्लाऊज स्टिच करता येईल. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला 36 साईज ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे. तर मागचा भाग मी कट करून घेतलेला आहे. मागचा भाग कट करणे खूप सोपे आहे. छातीचा चौथा भाग टाकलेला आहे 9 इंच, 2 इंच त्यामध्ये शिलाई मार्जिन ठेवलेले आहे आणि गळ्यापासून तर शोल्डरपर्यंत मी इथे 5 इंच घेतलेले आहे, कारण की मागचा गळा हा मोठा आहे. आले तुमच्या लक्षात? शोल्डर घेतलेले आहे 3 इंचाचे आणि गळा घेतलेला आहे 2 इंचाचा. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. यावरून आता आपण समोरच्या भागाची कटिंग कशी करायची ते मी सांगणार आहे. तर बघा, मागच्या साईडचा जो पेपर कटिंग झालेला आहे तो मी एक दुसऱ्या पेपरवर ठेवलेला आहे आणि आपल्याला असा मुंडा आखून घ्यायचा आहे, शोल्डर आणि गळ्याचा भाग आखून घ्यायचा आहे. ब्लाऊजच्या मागच्या भागापेक्षा समोरचा भाग आपल्याला अर्धा इंचाने वाढून घ्यायचा असतो. तर बघा, इथे मी खाली अर्धा इंचाने वाढून घेतलेले आहे. आता ही जे समोरची पेपर कटिंग मी तुम्हाला सांगणार आहे त्यावरून तुम्हाला संपूर्ण ब्लाऊज लक्षात येणार आहे. मी मागचे पेपर कटिंग यासाठी नाही तुम्हाला सांगितले, कारण की व्हिडिओ हा खूप मोठा झाला असता आणि तुम्हाला मागच्या साईडची कटिंग तर येणारच आहे हे मला माहीत आहे, यापूर्वी मी टाकलेली आहे. तर बघा, आता इथे आपण एक मार्किंग 9 इंचावर करून घेतलेली आहे आणि एक 11 इंचावर करून घेतलेली आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग आणि 2 इंच त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड केलेली आहे. आता जे मागचा पेपर टाकून आपण समोरच्या साईडला आखून घेतले होते तसेच्याच तसे आपल्याला आखून घ्यायचे आहे आणि अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आले तुमच्या लक्षात? 2 इंचाची आपली शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. आता शिल्लकचा पेपर आपण कट करून घेणार आहोत आणि नंतर मग कटोरी, योगपट्टी म्हणजे तुमची क्रॉसपट्टी किती ठेवायची, काय काय बदल करायचे, कटोरीचा आकार कुठून द्यायचा, ही संपूर्ण खोलवर माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळेच तुमची कटोरी व्यवस्थित येणार आहे. आणि कटोरी कशी वाढवायची, कितीने वाढवायची 36 साईजसाठी आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपला फ्री शिवण क्लास जो चालू झालेला आहे त्याला तुमचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे, तुमच्या खूप छान कमेंट्स येत आहे, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. असाच माझ्या व्हिडिओला प्रतिसाद देत राहा आणि ज्यांना कुणाला शिवण क्लास शिकायचे आहे त्यांनी नक्की शिवण क्लासची व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन बघा.
तर बघा मैत्रिणींनो, मागचा गळा जसजसा मोठा आहे तसा तसा आपल्याला गळ्यापासून शोल्डरपर्यंत माप कमी जास्त करावे लागत असते. तर मी इथे गळा 2 इंचाचा रुंदीला घेतलेला आहे आणि शोल्डर घेतलेले आहे 3 इंच. नाहीतर आपला गळा जर लहान असला मागचा तर आपल्याला 5.5 इंचावर माप टाकावे लागते, पण इथे मी 5 इंचावर टाकलेले आहे. आता समोरच्या गळ्याची उंची आहे 5.5 इंच, तर त्यामध्ये मी अर्धा इंच वाढून घेतलेले आहे, म्हणजे हा गळा उंचीला 6 इंच ठेवलेला आहे. तर बघा रुंदी आहे 2 इंच, तर खाली आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायची आहे, म्हणजे गळा खोली द्यायची आहे. तर खाली 2.5 इंच मी घेतलेले आहे. तर बघा गळ्याचा चौकोनी बॉक्स आपण असा तयार करून घेऊ. तर आता बघा आपल्याला परफेक्ट कटोरी काढायची आहे. तर आपल्याला कस्टमरला ब्लाऊज घालायला सांगायची आहे आणि कटोरी बघायची आहे. परफेक्ट त्यांची कटोरी असेल तर आपल्याला त्याप्रमाणेच कटोरी काढायची आहे. तर बघा आपल्याला शोल्डरवर टेप ठेवायचा आहे आणि जिथून कटोरीचा आकार जातो तिथपर्यंत आपल्याला मोजायचा आहे. बघा हा कटोरीचा आकार जिथून जातो तिथपर्यंत व्यवस्थित टेप ठेवायचा आहे. तर इथे आपले 4.5 भरत आहे. जेव्हा हा ब्लाऊज मी कस्टमरला घालायला सांगितला होता तर त्यांची कटोरी ही पाव इंचाने वरी जात होती, तर आपल्याला पाव इंचाने खाली घ्यावी लागणार आहे. तर 4.5 आहे तर मी इथे 4.75 घेत आहे आणि अर्धा इंच पुन्हा वाढून वरती शोल्डरमध्ये शिलाईमध्ये जाण्यासाठी आणि खाली कटोरीच्या शिलाईमध्ये जाण्यासाठी पाव पाव इंच, 4.75 इंच आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन लागणार आहे. कशासाठी? वरती आणि खाली शिलाईमध्ये जाणार आहे त्यासाठी. तर किती होणार आहे? 5.25 इंच. 4.75 इंच आणि अर्धा इंच वाढवले तर 5.25 इंचावर आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. हे तुमच्या लक्षात आले? कस्टमरला ब्लाऊज घालून बघितल्यावरच मला समजले की कटोरी वरती गेली का खाली गेली का. कस्टमरला जर कटोरी वरतूनच पाहिजे असेल तर वरतूनच आकार द्यायचा आहे, असे आपल्याला ठरवायचे आहे. हे आले तुमच्या लक्षात, त्यामुळे तुम्हाला परफेक्ट कटोरी मिळणार आहे. तर आता आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर ही क्रॉसपट्टी जेव्हा आपण कस्टमरला ब्लाऊज घालायला सांगतो त्याच वेळेस आपल्याला बघायची आहे ती क्रॉसपट्टी कटोरीवर चढते का. चढत असेल तर क्रॉसपट्टी कमी घ्यायची आहे आणि चढत नसेल तर जितकी कस्टमरची आहे तितकीच घ्यायची आहे. तर इथे मी मोजून घेतलेली आहे. तर तुमच्या लक्षात आलेच असेल, समोरच्या साईडने 3 इंच आहे आणि कमरेच्या खाली आहे 2.5 इंच. तर परफेक्ट तेच माप आपण घेऊन घेणार आहोत, कारण की कस्टमरची जी कटोरी आहे आणि क्रॉसपट्टी आहे ती व्यवस्थित बसलेली आहे. क्रॉसपट्टी कटोरीवर कशीच चढत नाही. आता क्रॉसपट्टीचा आकार कसा द्यायचा हेही खूप महत्त्वाचे आहे. बघा फिटिंगपर्यंत क्रॉसपट्टी मोजायची आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. क्रॉसपट्टीचा आकार कसा द्यायचा हे तुम्हाला इतक्या परफेक्टली कुणीच सांगितली नसेल. त्याचा मध्य काढल्यावर बघा वरतून असा मार्किंग करत करत जिथे मधात पॉईंट आलेला आहे तिथे खोलगट भाग द्यायचा आहे, मध्ये जिथे आलेला आहे तिथे खोलगट भाग द्यायचा आहे. हे तुम्हाला आवर्जून लक्षात घ्यायचे आहे. त्यामुळे तुमची क्रॉसपट्टी कशीच कटोरीवर चढत नाही, कटोरी एकदम फेसोफेस बसते आणि कटोरीला व्यवस्थित जागा मिळते. बारीक बारीक गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. आता आपल्याला कटोरीचे माप टाकायचे आहे. 36 साईजसाठी कटोरी असते आपली 5.5 इंच, हे तुमच्या लक्षात यायला हवे. कुठल्या मापासाठी कटोरी किती पाहिजे याचा चार्ट मी तुम्हाला देणारच आहे. आपल्या शिवण क्लासमध्ये पण ते शिकवल्या जाणार आहे. तर शिवण क्लासची व्हिडिओ रेग्युलर बघा, कुठेही स्किप करू नका. मगाशी जी आपण मागच्या साईडची पेपर कटिंग समोरच्या पेपरवर ठेवली होती तर मागचा मुंडा जशाचा तसा आखून घेतला होता, समोरचा मुंडा आपला काढायचा राहिलेला आहे, हे तुमच्या लक्षात आलेच असेल. तर आता आपण समोरचा मुंडा काढून घेऊयात. आपल्याला समोरच्या मुंड्याचे आता काम आहे कटोरीचा आकार देण्यासाठी. समोरचा मुंडा आपल्याला 1 इंचावर द्यायचा असतो, तो बरोबर मी 1 इंचावर मार्किंग करणार आहे आणि व्यवस्थित आकार देऊन घेणार आहे. मुंड्याची जी उंची आहे ती मोजून आपण त्याचा मध्य काढत असतो आणि जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या आतल्या साईडला आपल्याला 1.25 इंच खोल भाग घ्यायचा आहे, हेही तुमच्या लक्षात आलेच असेल. तर बघा इथे उंची आहे आपली, त्याचा मध्य काढलेला आहे, त्याच्या आतमध्ये आपल्याला थोडासा असा खोलगट भाग द्यायचा आहे, कारण की ही समोरच्या साईडची कटिंग आहे आणि मागच्या साईडची कटिंग असली तर आपल्याला बाहेरच्या साईडने 1.25 इंचावर मार्किंग करावी लागते. तर इथे आपल्याला समोरच्या साईडचा मुंडासुद्धा मिळालेला आहे. आता जो समोरच्या साईडचा मुंडा आहे तिथून आपल्याला 3 मार्किंग करावी लागत असते. ते कशासाठी, तर आपल्याला कटोरीचा आकार देण्यासाठी. पहिलं तर आता आपण मागच्या साईडची जे आकार आहे मुंड्याचा तो कट करून घेणार आहे, त्याचे आपल्याला काहीच काम नाही. मागच्या साईडची पेपर कटिंग ऑलरेडी आपल्याकडे तयार आहे. आता आपण समोरच्या साईडची पेपर कटिंग करणार आहोत, तर आपण समोरच्या साईडचा मुंडा काढून घेतलेला आहे. आता आपल्याला समोरच्या मुंड्यापासून 3 मार्किंग करायची आहे. तर 3 मार्किंग केल्यावरच तुम्हाला एक पॉईंट असा मिळणार आहे की तुम्हाला परफेक्ट कटोरीचा आकार येणार आहे. तर बघा एक मार्किंग मी 2 इंचावर करणार आहे, एक 2.25 इंचावर करणार आहे आणि एक 2.5 इंचावर करणार आहे. असे 3 मार्किंग इथे मी केलेले आहेत. आता गळ्याच्या जिथे आपली जी मार्किंग आहे तिथून ते खाली जे आपण 5.5 इंचावर मार्किंग केलेली आहे तिथून असा गोल आकार कोणत्या पॉईंटमध्ये जातो ते बघायचं आहे. तर इथे बघा जे मधातला पॉईंट आहे 2.25 इंचाचा तिथून माझा आकार असा व्यवस्थित गेलेला आहे. तर खाली 5.5 इंचापर्यंत व्यवस्थित गोल आकार आलेला आहे. त्या अलीकडे जी मार्किंग आहे त्यामधूनही मी आकार देऊन दाखवते. तर बघा हा आकार व्यवस्थित वाटत नाही, जो मधातला आकार आहे तोच व्यवस्थित वाटत आहे. त्यावरचाही मी देऊन बघते, वरचा जास्तच वरती गेलेला आहे, खालचा जास्तच खाली आलेला आहे आणि मधातला जो आकार आहे तो एकदम परफेक्ट आकार आहे. त्यामुळे तुमची कटोरी व्यवस्थित गोल येणार आहे आणि व्यवस्थित बसणार आहे. बघा या ट्रिकने तुम्हाला व्यवस्थित कटोरीचा आकार मिळालेला आहे. आता जे वरती आणि खाली तुम्हाला समजून सांगण्यासाठी मी आकार दिलेला आहे तर ते चुकीचे आहे, तिथे आपण रॉंग करून घेऊया, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. नाहीतर घाई गडबडीमध्ये आपल्या लक्षात राहणार नाही आणि जो बरोबर आकार आहे तो आपला कट केला जाणार नाही, रॉंगचा आकार आपला कट केला जाईल. तर चला इथे मी क्रॉसपट्टी आणि समोरच्या साईडची पेपर कटिंग ही कट करून घेते. ही पेपर कटिंग झाल्यावर आपण यामधली जी निघालेली कटोरी आहे त्या कटोरीला वाढवणार आहोत. तर ते कसे वाढवायचे काय तर तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा आपले कटोरी आणि साईड पार्ट निघालेला आहे आणि योगपट्टीसुद्धा निघालेली आहे. तर आता ही कटोरी आपण दुसऱ्या पेपरवर ठेवून वाढून घेणार आहोत. तर ही कटोरी जशीच्या तशी आपल्याला दुसऱ्या पेपरवर ठेवून घ्यायची आहे आणि आखून घ्यायची आहे. ही जी कटोरी आहे ती 36 साईजची आहे. तर बघा इथे आखून घेतल्यावर आपल्याला दोन्ही साईडला दीड दीड इंचावर मार्किंग करायची आहे. या साईडने 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे आणि जिथे कटोरी जोडतो त्या साईडला सुद्धा 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. कटोरीच्या समोरच्या साईडला पाव इंचावर मार्किंग करायची आहे आणि जिथे कटोरी जोडतो त्या साईडला पाव इंचावर मार्किंग करायची आहे. अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता एका साईडपासून दुसऱ्या साईडपर्यंत आपल्याला टेप ठेवून घ्यायचा आहे, त्याचा मध्य काढायचा आहे. जिथे मध्य निघणार आहे तिथे टिकमार करायची आहे आणि मध्याच्या तिथे उभ्या रेषेमध्ये सुद्धा आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायचे आहे. दीडचा फॉर्म्युला तुमच्या लक्षात ठेवायचा आहे. 36 साईडसाठी दीड दीड इंचावर ह्या तिन्ही मार्किंग आपल्याला करून घ्यायचे असते. शिल्लकचा पेपर मी इथे कट करून घेतलेला आहे. तर बघा इथे पाव इंच वाढवलेला आहे, तर तिथून व्यवस्थित आपल्याला कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. थोडे वाढवत वाढवत कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा किती व्यवस्थित गोल कटोरी आलेली आहे. आता आपण ही कटोरी कट करून घेऊयात आणि कटोरी कट झाल्यावर नंतर आपण टक्स पॉईंट देणार आहे. आडवे आणि उभे जे टक्स पॉईंट आहे ते आपण नंतर देणार आहोत. नंतर मी तुम्हाला कटोरी जोडून सुद्धा दाखवणार आहे, टक्स पॉईंट जोडून सुद्धा दाखवणार आहे की कटोरीचा आकार किती व्यवस्थित आलेला आहे. तुमच्या कटोरीचा आकार कधीही गोलच यायला हवा, लांबट उबट यायला नको. गोल आकारामुळे तुमची कटोरी व्यवस्थित बसते. तर बघा एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटपर्यंत आपण जो मध्य काढलेला आहे त्या मध्याच्या खाली आपण 1.5 इंचावर मार्किंग केली होती. खाली जे मार्किंग केलेली आहे तिथून पुन्हा आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायचे आहे. दोन्हीकडे समान मार्किंग करायची आहे. इकडून 1.5 इंच आणि तिकडून सुद्धा 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. आणि उभे टक्स पॉईंट आपल्याला 2.5 इंचावर द्यायचे आहे. बरोबर आपल्याला 3 पॉईंट मिळालेले आहे. आता हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहे आणि कट करून घ्यायचे आहे. कट केल्यावर मी इथे आता तुम्हाला दाखवणार आहे. बघा कटोरीचा आकार किती व्यवस्थित आलेला आहे, गोल आलेला आहे आणि पफसुद्धा किती व्यवस्थित आलेला आहे. बघा किती सुंदर आपली कटोरी आलेली आहे. तुम्ही जर अशाच पद्धतीने ब्लाऊज कटिंग करसाल, माझ्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून बघाल, तुमची कटोरी एकदम व्यवस्थित बसेल आणि शोल्डर मुंडासुद्धा व्यवस्थित बसेल, कुठेच कमी जास्त होणार नाही, परफेक्ट तुमचा ब्लाऊज येईल.
तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.